नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्याही साडीवर मॅच होईल अशी पान गळ्याची खूप सुंदर अशी डिझाईन आज आपण पाहणार आहे. डेली यूजसाठी पहा खूप सुंदर अशी आणि पटकन होणारी ही आपली डिझाईन आहे. तर या इथे ब्लाऊजची उंची आहे तेरा, तर त्यामध्ये एक इंच मिक्स करून चौदा इंचावरती पहा अशा पद्धतीने मी इथं जो पाठीमागचा भाग आहे तो कट करून घेतलेला आहे. छाती आहे तीस, तर त्याचा चौथा भाग साडेसात आणि त्याच्या पुढे आपलं हे मार्जिन आहे. शोल्डर घेतलेला आहे, डीप गळा आहे, एकदम आपला जी साईज आहे ती छोटी आहे म्हणून पहा मी शोल्डर पूर्ण साडेचार इंच घेतलेला आहे आणि गळा जो आहे तो पावणे दोन इंच रुंदीला घेतलेला आहे. दोन इंचसुद्धा घेऊ नका, बत्तीसमध्ये तुम्ही या इथे गळ्याची रुंदी दोन इंच घेतली तरी चालेल, परंतु तीस अठ्ठावीसमध्ये पावणे दोन इंचच घ्या. आता पहा या इथे जो पाठीमागचा गळा आहे तो मी अशा पद्धतीने मोजते, जी पट्टी शिल्लक असते ती मोजते आणि त्यामध्ये अर्धा इंच आपण मिक्स करून हे इथं मी मेजरमेंट घेते. गळ्याची रुंदी इथं मी अडीच इंच घेतलेली आहे आणि पहा असा मी गळ्याला छान असा आकार देऊन घेतलेला आहे. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने गळ्याला आकार द्या. पहा खूप सुंदर आणि सिंपल अशी आपली ही डिझाईन आहे आणि ब्लाऊजला लुकसुद्धा एकदम छान असा येणार आहे. तर आता हीच डिझाईन आपल्याला दुसऱ्या बाजूला पहा अशा प्रकारे उमटवून घ्यायची आहे. फक्त ब्लाऊज जो आहे तो पलटवायचा आहे आणि फक्त पहा असं हाताने थोडंसं प्रेस करायचं, ही डिझाईन आपोआपच दुसऱ्या बाजूला उठते. पहा या प्रकारे इथं आपोआपच डिझाईन तयार झाली. फक्त याच्यावरती आता डार्क करून घ्यायचं आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथं पानगळा कसा तयार करायचा हे सांगितलं. आता काय करायचं, मेन फॅब्रिकवरती हे अस्तर जे आहे ते ठेवायचं आहे. विदाऊट कॅनव्हास आपण हा गळा बनवणार आहे. एकदम सुळसुळीत जेव्हा कपडा असतो त्यावेळेस तुम्ही कॅनव्हास वापरायचा आहे, परंतु मला इथे कॅनव्हास वापरायची गरज नाही. आता हे जे फॅब्रिक आहे ते मी सरळ ठेवलेलं आहे आणि आतमध्ये त्याची उलटी बाजू आहे. तर सरळ बाजूवरती आपल्याला असं अस्तर ठेवून घ्यायचं आहे. तर पहा इथे व्यवस्थित असं सेट करायचं आधी अस्तर आणि गळ्याच्या मधोमध एक शिलाई देऊन घ्यायची, जेणेकरून आपला गळा जो आहे तो अजिबात जाग्यावरून हलत नाही, म्हणजे फुगल्यासारखं पहा होत नाही मधून शिलाई दिली की. तर अशी सेंटरला एक शिलाई देऊन आपण मेन फॅब्रिक आणि जो अस्तर आहे तो पक्का करून घ्यायचं आणि परत आपण जो गळ्याचा आकार आहे तो इथे स्टिच करायचा आहे.
तर जसं आपण ड्रॉ केला आहे, जसं आपण गळा तयार केलेला आहे त्याच्यावरती मी शिलाई देणार आहे. तर पहा, एकदम सावकाश असं तुम्ही गळ्याच्या आकारानुसार इथं शिलाई देऊन घ्या. इथं थोडं फिरवत असं पहा, इथं टोक आहे तिथे थांबवायचं आहे आणि मगच पहा आपलं जे पीस आहे ते फिरवून मग जसा गळा आहे तसं शिवत यायचं. गळा आपला शिवून तयार झालेला आहे. आता मी हा मधून कट करून काढणार आहे. पहा, इथे थोडा कपडा शिल्लक ठेवायचा, एकदम कडेला असं कट करायचं नाही, कारण आपल्याला गळा पलटवायचा आहे तर तिथे नॉच द्यायची गरज असते. जिथे जिथे राऊंड आहे तिथे तिथे आपल्याला नॉच द्यावे लागतात. म्हणून पहा, पूर्ण शिलाई बरोबर कट करू नका. इथे पानगळ्याचा जो शेप आहे तिथे टोक जे आहे तिथे कट करायचं, म्हणजे काय होतं तिथे पानगळ्याचा बरोबर आकार आपला निघतो. आणि इथे सर्व गळ्याला मी असे नॉच देऊन घेतले. कोणताही गळा बनवा तुम्ही असे नॉच देऊन घ्यायचे, पटकन पलटी होतो. आता अस्तर आपल्याला अशा पद्धतीने पलटी करायचं आहे आणि जिथे गळ्याचा आकार आहे तिथे पहा असं थोडंसं नखाने प्रेस करायचं आणि गळा व्यवस्थित असा करून घ्यायचा आहे. आता मी हा गळा व्यवस्थित करून घेतला आणि एकदम कडेला एक शिलाई देऊन घेते. यावरती आपण लेस लावणार आहे परत. अगदी हळूहळू पहा, इथे आकार थोडा आतमध्ये गेलेला आहे तर तो कपडा असा बाहेर ओढायचा आणि शिलाई देऊन घ्यायची. जर तुम्हाला प्रेस करायचं असेल तर तुम्ही प्रेससुद्धा करू शकता. पहा, इथं आतमध्ये थोडासा गेलेला असतो, गोल आकार आहे तिथे तो कपडा बाहेर ओढायचा आणि जसा गळा आहे तशी आपण शिलाई द्यायची आहे. तर इथे सुद्धा शिलाई देताना आपण कपडा ओढायचा नाही, जसा आकार आहे तसंच फिरवत यायचं आहे. म्हणजे काय होतं, गळ्याचा जो आकार आहे तो सेम तसाच राहतो. नाहीतर तुम्ही जिथे गोल राऊंड आहे किंवा वेगळा कोणताही आकार असेल तर तिथे तुम्ही ओढला कपडा तर पहा आकार बिघडतो. म्हणून जसा आकार आहे तसंच आपल्याला इथं शिवत यायचं आहे. आता पूर्ण अस्तर जे आहे ते आपण जोडून घेऊया मेन फॅब्रिकशी. तर अस्तरवर पहा अशा पद्धतीने हात ठेवायचा आणि मग शिलाई देत यायची. याने काय होतं, आपलं मेन फॅब्रिक फुगत नाही. पहा कधी कधी गोळा झाल्यासारखं होतं तर ते होत नाही. तर या पद्धतीने असा हात ठेवायचा आणि शिलाई देत यायचं, कुठेही तुमचा ब्लाऊज जो आहे तो गोळा होणार नाही. एवढं झाल्यानंतर आता आपण हे जे मेन फॅब्रिक एक्स्ट्रा आहे ते कट करून काढूया. सर्व बाजूनी हे अस्तर जे आहे त्याच्या कडेने आपल्याला मेन फॅब्रिक कट करून काढायचे.
तर एकदम फिनिशिंगसहित पहा आपला हा बॅक पार्ट जो आहे तो तयार झालेला आहे. आता आपण लेस लावून घेऊया. एकदम सुंदर आणि सिंपल अशी ब्लाऊज डिझाईन आहे, कोणीही सहज बनवू शकतं. लगेचच आपण पाठीमागच्या भागाचे जे टक्स आहेत ते शिवून घेऊया. मी पहिलंच मार्किंग केलेलं होतं, त्यावरतीच मी पहा इथे शिलाई देऊन घेतलेली आहे. तर मी नॉच देऊन घेतलेत, तुम्हाला इथे दिसत नसतील पण मी पहिलेच नॉच देऊन घेतलेत, त्यामुळे मला पटकन समजतंय की आपल्याला टक्स कुठे द्यायचं आहे ते. कटिंग करताना सर्व नॉच वगैरे देऊन घ्यायचे, म्हणजे शिवताना परत आपल्याला सर्व मेजरमेंट घ्यायला लागत नाही, पटकन आपलं ब्लाऊज तयार होतं. आता जिथे टक्स दिलेले आहेत तिथे सुद्धा थोडंसं नखाने प्रेस करायचं. आता आपण कंबरपट्टी लावून घेऊया. तर जवळपास दीड ते पावणे दोन इंचाची कंबरपट्टी काढायची आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून आपण इथं ही पट्टी लावून घेतलेली आहे. ही पट्टी अशी पलटवून एक दाबटीप देऊन घेऊया. आता ही अशी फोल्ड करायची पहाड, अशी डबल एकसारखी पट्टी तयार करायची. खूप छान असं फिनिशिंग येतं पहा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कडेला एखादी टीप टाकून मग तुम्ही सुद्धा ही पट्टी जोडू शकता. बाजूला जो पट्टीचा कपडा आहे तो आहे तो कट करून काढला. पहा अशा पद्धतीने हा बॅक पार्ट तयार झाला. असा सिंपलसुद्धा तुम्ही बॅक पार्ट जो आहे पानगळा आकार ठेवू शकता. आता इथे मी डबल लेस लावणार आहे, तर मी मार्किंग करून घेते पहा अशा प्रकारे एक एक इंचावरती. आता इथे मी गोल राऊंड असा बनवणार आहे आणि परत तिथे एखादा पॅच लावून घ्यायचा. इथे तुम्ही आतमध्ये पानगळा आहे तर ब साईडला सुद्धा पानगळ्याचा शेप जो आहे तो तुम्ही ड्रॉ करू शकता, तेही खूप सुंदर दिसतं. तर मी आज इथे राऊंड किंवा मटकासुद्धा तुम्ही बनवू शकता. तर इथे तीन प्रकारे गळे तयार होतात. इथे मी राऊंड बनवणार आहे, जसं सांगितले त्याच पद्धतीने बनवायचं आहे आपल्याला इथे गळा. तर असा मी आकार ड्रॉ करून घेतलेला आहे. आता इथे सर्वात पहिल्यांदा पानगळ्यावर लेस लावून घेऊया. ही जी लेस आहे ती पहा ब्लाऊजला बॉर्डर आलेली आहे, त्या बॉर्डरवरती अशाच प्रकारची लेस आहे, म्हणून त्याच प्रकारची लेस आपण इथे लावणार आहोत. इथे टोक जे आहे पानगळ्याचं तिथे लेस दुमडायची आहे आणि आकार देत देत आपल्याला इथे पहा लेस जोडून घ्यायची आहे. डबल शिलाई मी या इथे देऊन घेतलेली आहे. परत जो साईडचा आकार दिला आहे आपण तो सुद्धा आपण पहा त्यावरती सुद्धा लेस जोडून घेऊया.
एकदम सोपी आणि खूप पटकन अशी होणारी ही डिझाईन आहे. तर अशा पद्धतीने ही आपली डिझाईन तयार झालेली आहे. परत मी या इथे हे नॉड लावून घेणार आहे. इथे तुम्ही तुम्हाला हवं असेल तर बटन लावा किंवा एखादं पॅचसुद्धा तुम्ही आणून जोडू शकता, खूप छान असं दिसतं. तर अशा पद्धतीने खूप सुंदर अशी डिझाईन मी तुम्हाला इथे आणि पटकन होणारी डिझाईन सांगितलेली आहे कशी बनवायची. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा, खूप सुंदर अशी ही डिझाईन दिसते. मी आता तुम्हाला ब्लाऊज कंप्लीट झाला की सर्व दाखवते. तर पहा इथे मी हा ब्लाऊज जो आहे तो पूर्ण कंप्लीट करून घेतला आहे आणि हा आहे आपल्या ब्लाऊजचा लुक. नॉडसुद्धा मी लावलेला आहे. इथे जे पॅच छोटंसं होतं ते सुद्धा मी इथं लावलं आहे आणि लटकनसुद्धा पहा खूप छान असे तयार केलेले आहेत. तर किती सुंदर असा लुक आपल्याला या ब्लाऊज डिझाईनमुळे आलेला आहे. तर अशा पद्धतीने पहा डेली वेअरसाठी खूप छान अशी डिझाईन आहे ही. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.